जय माताजी, जय माताजी, जय माताजी, जय माताजी, जय माताजी. ऑर्डरवाला आले आपल्या इकडं.
ये सीट नंबर
काय
ती मामा सांगले एक बारीक दे, एक मोठं दे माप.
सुविधा का आणले तुम्ही?
नाही, आता घ्यायला लागेल पुढच्या स्टेशनला.
हा
कुठं पुढे नवस आहे आमच्या जयदादाचा.
बसले हे मित्या बसले कशा तर काही एवढे सकाळी सकाळी निघलोय मस्त आपल्या वैष्णो मातेच्या दर्शनाला.
किडनॅप करून आणले मग.
मस्त आपली गँग बसल्या इकडे सोडायला. दोन मेंबर आले आपल्याला. हे बघा
पोरा सगळी घाबरल्या ना आता.
घाबरल्या नाही तर जागा नाही तरी काय असं बसायची वारी आले इकडे भरल्या ना सगळ्या बोस्क घरचे. हा घाबरले आणि दहा दिवसानं आणता डबल धावाला आयुष्या देतील शिवा निसत्या जोर एवढं कपडे घेतल्या जागा नाही.
आता पोरा घाबरल्या.
चला मग भेटू पुढे आता. आता मस्त आपली इकडे पोरं पण भेटलेले आहेत मस्त पॉवरफुल. आणि सुक्का भाई आलेला आहे इकडे. सुक्का भाई, सुक्का भाई जोऱ्या नाही, भाऊ बी इकडे जोऱ्यात आहे. मामा हा फुल इकडं मा मा- मास्तरचा मित्र महेश इकडं एकटाच चालले गाडीमध्ये. अरे माया थांब ना, पोरा आली नाही याला घाई झाली नुसती. मी त्या काय ट्रेंड आहे ह्यो बघ विनोद साईट हो जरा. हा
ट्रेंड मोठा आहे तो.
ते काय विषय आहे काही समज नाही. विषय आड आहे इकडे. नक्की थंडी लागत का ऊन लागतंय लगेच समजत. आता आपला देव्या भाई आलेला आहे इकडे, त्याला टाकून आलेला आम्ही आणि आला आता.
हो महेश पवार पोरा याने आणल्या, इकडे घे ना माझ्याकडं.
हा
महेश पवार पोरा घेऊन आल्या पण एकटाच पाराला असं नाही करायला पाहिजे ना त्यांनी.
यो इकडे इकडे लपले. बघू शकता आमचा मेन गडी जरा नॉकआउट झालेला आहे. बघासाठी आले इकडे मस्त फाला घेऊन आल्या पेशंटला. पेशंट आहे आमचा.
काय आणलंय रे तुम्ही?
मे बाबा काकाने इकडे घेतल्या. ये इकडे वाटोला आहे पुरा कुमार भाई.
अरे जय भाईने हाताला दे आता देवाला चाललोय मी.
या याला भैयाने सुरुवातच भैयांपासून झाली ह्याची.
देवाला चाललोय मी आता माऊला.
हा देव्या देव्या किंग चालवले तो देव्या किंग इकडे.
अध्यक्ष नगर आपले पालखीचे अध्यक्ष.
ए सागरला घे ना तू, सागरला
पालखीचे अध्यक्ष इकडे मस्त बसले. सलाईन लावायचे इथे इथे घेतले झोपवायला पेशंट. तुटत नाही तेव्हा तोपर्यंत काय देव्या शेड इकडे फिरवतो आम्हाला नुसतं इकडे बाहेर.
भया बसते. जय माता दी.
आमचा डबा बघायला ना तुम्ही. जय माता दी.
आता आम्ही चाललो, अकरा वाजता आमची ट्रेन सुटणार. तर सीधी डायरेक्ट कटराला. उद्या संध्याकाळी सहाला, लेट झाली तर नऊला. पण आमचे ते महेश पवार आमच्या बॅगीवर रक्षण करायला ठेवलेलं आम्ही.
बघा महेश पवारला आपण ठेवलेलं आहे इकडे. हे बघा कुठं आहे महेश पवार आपला. फसल्यान मस्त इकडे गाई आपली मस्त.
लिलाला दाखव ना लिलाला.
कुठं आहे लीला? यो बाबा यो माणूस आमचा लांबचे आले बघा सगळा आणि यो
हो माणूस लांबशा आली लांबशा. हा यो बी लांबशा आली यो.
ए मया आपल्या पिशवीला कर मया महेश काय आणले?
महेश काय खाते रे?
महेश पाणी.
गावावर्ष आली, गावावर्ष तो.
महेशने ताड काय ताडी अजून
गावठी आहे.
गावठी कुठले आणले तुम्ही? वाडींचे आणले गावठी चालले.
क्या बोला तूने?
गाडी निघाली मस्त इकडं ना, आपली पोरं बसले आहेत मस्त. हा मित्या शेठ काय बोलतोय, गाडी निघली आता. जय मस्त इकडं आपलं शेट आहे बंटी बाई कुठं बसले इकडं. जय माताजी. आपलं सीट कन्फर्म नसल्यामुळं आर एस सीट आहेत म्हणून आपण बसलो इकडं मस्त खिडकी जवळ. चला आता भेटू पुढं, बघत राहा तुम्ही काय काय. आता आले इथं बोलतं आम्हाला घेतला नाही बोलतं पहिल्या दिवशी बोलतं.
मग काय बोलत, तुम्ही बसले इथं ना, आम्ही बसले तिकडं.
आता काय पहिल्या दिवशी यायला
आम्ही पती गेलो होतो.
तुम्ही दुसऱ्या दुसऱ्या वार्डानात काय
आम्हाला तिकडे आले शिक्षणामध्ये चुकीचे बाई.
शिवशी हा? या- याला काय हा? बागेर आणले. कुमार लपते इकडं. कुमार का रे?
बुलावडाचे
हा थंडी वाजता बेकारी होल ना आता.
बाबांनी चांगले जॅकेट.
बघू शकता आमचं गाववाला भेटलंय ना इकडं. काय एवढ्या दिवसांचे काय आणले? हा? थर्मास आणले. इकडे पण आपली पब्लिक बसले मस्त. डोंबिवलीचे आहे. आणि इकडे देव्याबाई ऑन फायर आहे. देव्याबाई हा हा. इकडे घेतले चाकण्या जोड आहे मास्तरांची. बा आपली गँग इकडे बसलेले आहे मस्त. डोंबिवलीचे आहे. कालपासून जाम बसलो गाडी मी ते. हा आत बेकार आता उतरल्या इकडे मस्त खाऊ घ्यायला काहीतरी घेता आता जाम.
बाबा बेकार ना.
बाबा काय आहे?
काय
मी ते तुझा फेवरेट आहे. हे बघ हे बघ काय आहे पवत.
हो का?
आता जोड आहे नुसती. मग आता ऐका नाही बाई, जोड आहे इकडे. बाबा सुखाबाई गाडीनच बसले का रे? सकाळचे निघत नाही का बाहेर? हा बाहेर निघत नाही, थंडी लागते याला. कालचे वाटले साडेआठ, आता उतरले दिल्लीला मस्त इकडं. काय थंडी एवढी बेकार वाटते, वाटोला झाली. बंटीचा काय आले हो इकडे पुरी बेकार बाबा. काय स्मोक आहे ह्यो. काहीच दिसत नाही पुढचा. थोडं पण कुठं उतरलं नाही काय. यांचा पहिला फोटोशूट चालू होता. यांना दुसरा काही पाहिजेच नाही, पहिला फोटोशूट, बाकी काहीच पाहिजे नाही. सकाळी सकाळी दिल्लीला फोटोशूट चालू आहे इकडं. या याला काही पाहिजेच नाही काही, नुसता पहिला फोटो का. एवढी थंडी वाजते, त्या थंडीला आम्ही आल्या मोसम बघायला. एवढी बेकारी ना, खतरनाक.
मग खतरनाक आहे.
चालती गेली तरी चालेल पण जॅकेट नाही घालायचा बाबा.
जॅकेट नाही घालायचा.
सा पुरा हे बघ कसा काम आहे इकडं, पॉवरफुल आहे पुरा, जबरदस्त.
वातावरण कसं आहे? डेंजर डेंजर वातावरण आहे ना. ए बाबा मी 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 नाही बघितला, शपथ मी नाही बघितला खेळ.
काय आहे मी त्याला थंडी लागत. हा बघ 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 आहे सर्कस आणले ना तिने त्या पोरीने, बघ ना.
मी मी खेळ नाही बघितला. नाही नाही बाबा मी मला खेळच बघायचा नाही कोणचा.
हा कारण
याला ज्याचं तो माझ्यावर येतं ते चक्क पण येतं माझ्यावर येतात. बाबा मला खेळच बघायचं नाही.
कालपासून तुला स्कोप केले. हा
अरे ज्याचा तो ते चक्क पण येतं ऐसा ऐसा बाबा मला बघायचं नाही. सॉरी वाटला का सॉरी.
वाट लागल.
जा तू पलीकडे, तेवढंच भेटतील आपल्याला. चला चला चला, थांब त्यांचं जाऊ.
गाणी आहेत भारी.
नका काय ना
काही नाही अरे, तुम्ही पॅन्ट
एक मोठी एक बारीक आहे बोलतो.
होय.
हा?
अरे बोलत होतो ना मी.
हा, बोल तू, भांड भांडू नको घे त्याच्याशी.
भारत कुमार नाव आहे त्याचं. भारत कुमार जात ती
तुझी
काय
आखे एकच जात रस्ते.
पॅन्ट बदलेली का? एक बारीक एक मोठी कुठे शिवले?
तिकडं उंबरणीला.
भारत कुमार.
ते मामाची इकडे का तवा ती मामाच सांगितलं एक बारीक दे एक मोठं दे माप.
हा, सुई धागा आणले तुम्ही?
नाही, आता घ्यायला लागेल पुढच्या स्टेशनला.
हा, सुई धागा घेऊन ये, बा बारीक करून दे म्हणा.
कुठल्या स्टेशन? नाही, पिनाक पिनाक देऊ का?
पिना लावतो, पिना आणल्या ना बायांची यांनी बरोबर.
हे आला का बघ.
काय रे, वहिनीन पिना दिल्या नाही तुझ्या?
ठेसन आला का बघ.
नाही नाही,
मग आले
ठेसन.
त्याला घेणार तुझा.
आता ऑर्डर घ्यायला. मस्त ऑर्डर मागवलेली, ऑर्डरवाला आले आपल्या इकडं. काय बघ रे, सीट नंबर बी माहित नाही याचा. ऑर्डरवाला भेटले आपला. जय माताजी, जय माताजी, जय माताजी, जय माताजी, जय माताजी, जय माताजी, जय माताजी.
मुझको दर्शन दे दे मैया, भाग जगा दे मेरे. मैया मैया बोले मेरा, मैया मैया बोले मेरा, काली वाली बारा आजा माँ तुझे दिल ने पुकारा, आजा माँ तुझे दिल ने पुकारा, ओ दिल ने पुकारा तू है मेरा सहारा माँ।
मेरे बुल्ले बुलाया.
प्रेम से बोलो, सारे बोलो, आते बोलो, ताली बजा लो, ताली बजा लो, आवाज नहीं आई, नैना बोले, संगत बोले, पर्वत बोले, जोर से बोलो, पहाड़ा वाली,
जय माताजी, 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 जय माताजी.
मेरे इस सुने जीवन में पल पल किए उजाले,
तूने ही पाला है मैया, तू ही मुझे संभाले.
ओ मेरे इस सुने जीवन में पल पल किए उजाले,
ओ नैना सा रूप तेरा माँ, नैना सा रूप तेरा
लगी रहा प्यारा माँ. वो दिल ने पुकारा तू है मेरा सहारा माँ. सारे बोलो जोर से बोलो, महाराष्ट्र वालो, महाराष्ट्र वालो, ताली बजा लो, भंगड़ा पालो, आते बोलो, जाते बोलो, जोर से बोलो, जोर से बोलो, मिल बोलो, मिल बोलो, ओ साचे दरबार की
जय माताजी, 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 जय. पोचणारी गाडी कटराला. इथं जम्मूला किती वाजले आता? साडेसात झाले आणि जम्मूवरतीच आहे. आता कटराला कधी पोहोचणार? एवढा टाइम झाला आम्हाला.
थंडी कशी आहे थंडी?
थंडी तर भरपूर इकडे बा. पूर्ण बेकारी झाली, पोरांची वाट लागली. काय करणार, जाऊ दे आता. गाडी मोका जेवढा आहे तर काय ड्रायव्हर तरी काय करणार आहे? स्लो चालवायला लागते गाडी, म्हणून चालले चालून दे आता. आपलं दर्शन आपल्याला उद्या घ्यायचं आहे म्हणून काय टेन्शन नाही. चला तर मग भेटू पुढे इकडे. काय रे?
वॅकी वॅकी
लालू प्रसाद गणपतीपुळे.
गणपतीपुळे.
नवस आहे आमच्या जयदादाचा.
ए, वॅकी बस.
कुणाल काय आणले?
पुतला पुतला तो न्यायचे ना, नवस पूर्ण करायचे तो महेश आप्पा.
आये.
हॅलो.
आये.
Hello.
आये आये आये.
Hello hello hello.
आये.
आपण पोहोचलेलो आहे. कालपासून बसलो होतो अकरा वाजल्यापासून, आता दहा वाजले. दहा वाजता पोहोचलोय, साडेपाच वाजता पोहोचणार होतो. गाडी काय लेट झाली त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपण आता पोहोचलेलो आहे. तर आपण जातोय आता रूमवरती. मस्त आपली पब्लिक पण चालतंय इकडे पुढं, आपण बी चालतोय. हे मित्या बसले कशा?
हा किडनॅप करून आणले बोल.
ए बसले वडीन वडीन डायरेक्ट गुंडांची गाडी.
किडनॅप केले, किडनॅप ओमनी मध्ये. डेंजर. दरवाजा खुलतान गाडीचं.
गाडी बघा कसं बसले गुंडांच्या गाडीत. किडनॅप कसं करतात तसंच फील होतं इथं.
गुंडांच्या गाडी बसल्या.
बेकार आहे का?
ए सोना चालू सोना पका पका सोना चालू बॅगी मध्ये. घाबरले आता आम्ही, आता घाबर ए वॅकी गेला पुढे, आता आम्ही सोना चालू हिरो चालू हिरो मारलाय तू पैसा लाय.
ए पैसा लाया, माल लाया, माल लाया.
तर मग आपण फायनली रूमवरती आलेलो आहे आता. मस्त रूम भेटलेली आहे आपल्याला इकडे. एका एका रूम मध्ये एवढं जण आहे, पॉवरफुल.
जबरदस्त.
तर मग गाईज, आपला मस्त आता जेवण वगैरे झालेलं आहे ना. आता आपल्याला जायचं आहे उद्या सकाळी पाच वाजता ट्रेकिंगला. तर आता आपण झोपतोय मस्त रूमवरती आलोय, घेतोय झोपून. चला, बाय बाय.